हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नवीन सुरुवात करते. तर तुम्ही बघत असाल इथं माझी मसाले भाताची सकाळ सकाळ तयारी चालू आहे आणि सकाळी सकाळी स्वयंपाकाची कामं झाल्यानंतर स्वयंपाक ऑलरेडी झाला होता आणि इथं मसाले भात करत होते. त्याच्यानंतर एक म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी खूप गरजेचं म्हणजे अळीवची खीर. खरंच आपण जे डिलेवरीनंतर किंवा डिलेवरी झालेल्या स्त्रियांनी तर हे खाल्लंच पाहिजे, कारण ह्याची खूप गरज आहे आपल्यासारख्या महिलांना. आणि प्रत्येक स्त्रीने रोज सकाळी मॉर्निंगला हे केलं पाहिजे. अळीवची जी खीर असते ना ती केली पाहिजे. इथं बघा मी सर्वात पहिल्यांदा तूप घेतलेलं आहे, त्यात वेलची पूड टाकलेली आहे. त्याच्यानंतर जे एक आदल्या रात्रीच मी अळीव भिजून ठेवलेले होते. आपण काही जण 15 मिनटं अगोदर पण आपण खीर हे अळीव आपण खीरसाठी भिजवून ठेवू शकतो. तर मी रात्रीच भिजवून ठेवले होते आणि इथं मी त्याच्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट, साखर, गुळही आपण टाकू शकतो, पण मी ड्रायफ्रूट टाकलेले, साखर टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी आणि दूध ॲड केलेलं आहे आणि मस्त उकळून घेतलेली आहे. <coughs> ही उकळून झाल्यानंतर मी हे स्वतः रोज डाईटमध्ये मी फॉलो करते. त्याच्यामुळे माझा जो मणके की आपली जी हाडं आहेत, आपली जी कंबर आहे ती दुखणं खरोखर 100% कमी होतं. गॅरंटीने मी तुम्हाला सांगते, कारण मी ज्यावेळेस कोरोना माझी डिलिव्हरी झाली त्यावेळेस कोरोना होता आणि मला काहीही खायला त्यावेळेस मिळालेलं नाही आहे, जे जे डिलिव्हरीतल्या स्त्रियांना मिळतं. तर आता मी हे फॉलो करते, खरंच खूप छान फरक पडलेला आहे मला पण. मी महिना झाला आत्ता ट्राय करते, पण खरंच महिन्याभरात पण मला खूप चांगला फरक पडलेला आहे. तर हे नक्कीच स्त्रियांनी सर्वांनी घेतलं पाहिजे. आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला अळीव हे खूप छान असतं आपल्या शरीरासाठी, उष्ण असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. ह्याचे आपण लाडू पण बनवून खाऊ शकतो, पण मी अळीवची अशी सकाळ सकाळ खीरच घेते, कारण लाडू करणं आणि ते खाणं त्यापेक्षा <coughs> सकाळ सकाळ खीर बनवून खाल्लेलं खरंच खूप छान आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल ही छोटी छोटी अशी इंडोर प्लांट मी घरामध्ये ठेवलेले आहेत. तर खरंच खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप अतिप्रसन्न वाटतं घरामध्ये की इंडोर प्लांट आपल्या घरामध्ये आहेत. कारण की आजकाल ना आपण ज्या सोसायटीमध्ये, आपण ज्या शहरांमध्ये राहतो ना, पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये आजकाल खूप प्रदूषण झालेले आहे. गाड्या, जी हवा आहे ना ती हवा पण दूषित झालेली आहे. त्याच्यामुळे आपण घरामध्ये ऑक्सिजन प्रोव्हाइड करणारी जी झाडं आहेत म्हणजेच इंडोर प्लांट आहेत ते आपण लावणं खूप गरजेचं आहे, कारण की याच्यामुळे आपल्याला एक शुद्ध हवा मिळेल आणि आपलं आरोग्य आहे ना ते खूप उत्तमरित्या चांगलं राहील. जे आपल्याला घरामध्ये आपण लावू शकतो. तर हे इंडोर प्लांट आहेत, याची नावं मला नक्कीच खरंच माहीत नाही आहेत, पण तुम्ही बघू शकता ह्या झाडांवर डस्ट बसलेली आहे, म्हणजेच जी धूळ आहे ती धूळ बसलेली आहे. कारण की 2-3 दिवस ही झाडे बाहेर ठेवली होती, दरवाजाच्या बाहेर, जिथं ऊन येत नाही पण तिथे होती. आणि त्याच्यानंतर ऊन देण्यासाठी ह्या झाडांना मी गॅलरीमध्ये एक 3-3.5 तास बाहेर ठेवलं होतं. कारण की थोडं इंडोर प्लांट जरी असेल ना तरी आपण आठवड्यातून किंवा एक जास्तीत जास्त महिन्यातून आपण एकदा तरी त्यांना थोडंसं ऊन तरी दाखवलं पाहिजे. जास्त नाही पण एक निदान थोडं तरी ऊन दाखवलं पाहिजे. तर हे ड्रेसेना म्हणून आहे, ह्याची अशी गुलाबी आणि हिरवी अशी पानं असतात, दिसायला खूप छानरित्या हे झाड दिसतं. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल माझ्या गुलाबाला अशी पालवी फुटलेली आहे, म्हणजे नवीन परत येत आहे. पाम झाड आहे, मनी प्लांट आहे, स्नेक प्लांट आहे, बांबू ट्री आहे. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर झेड प्लांट आहे, झेड प्लांट आहे, बाकी मनी प्लांट आहे, स्नेक प्लांट आहे, बांबू ट्री आहे, ड्रेसेनाचे 2 प्रकार आहेत. अजून हे इंडोर प्लांट 2 आहेत जे ऑक्सिजन आपल्याला प्रोव्हाइड करतात, जे आपलं आरोग्य उत्तमरित्या राहील, आरोग्य आपलं चांगलं राहील. अशा ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे, ज्या झाडांची आपल्याला गरज आहे, कारण आजकाल ना तुम्ही बघता शहरामध्ये फक्त झाडे कट केली जातात, रस्ते, इमारती सर्व हे वाढतच चाललेलं आहे आणि यामुळे ना दूषित हवा प्रदूषित होत चाललेली आहे. त्याच्यामुळे ऑक्सिजन प्रोव्हाइड करणारी ही झाडं आपल्या घरामध्येच लावली पाहिजेत आता आपण, कारण आपल्याला त्याची खूप गरज आहे. शुद्ध हवेची आपल्याला खूप गरज आहे, आपल्या शरीरासाठी खूप गरज आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी हळूहळू प्रयत्न करेन की वेगवेगळे नवीन व्हिडिओ देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. इथून पुढे रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ येत राहतील. हा छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.